हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण बोलणार आहोत एक अशा पर्यायाबद्दल ज्याकडे आजूबाजूचे अनेक लोक फारसं लक्ष देत नाहीत, पण जिथे अनेक रुग्णांना एक नवा श्वास, नवा आशावाद मिळतोय, तो म्हणजे कर्करोगासाठी होमिओपॅथी उपचार. हो, किमोथेरपी, रेडिएशन, ऑपरेशन हे उपचार जसे महत्त्वाचे असतात, तसं होमिओपॅथी औषधही पूरक स्वरूपात फार उपयोगी ठरू शकतात. कर्करोग झाल्यानंतर फक्त शरीरच नाही तर मानसिक पातळीवरही रुग्ण खचतो. अशा वेळी होमिओपॅथी उपचार रुग्णाला फक्त आजारावर नाही तर संपूर्ण शरीर मनावर काम करण्याची संधी देतो. विशेष म्हणजे होमिओपॅथीमध्ये उपचार सुरू करण्यापूर्वी डॉक्टर रुग्णाची संपूर्ण माहिती घेतात. त्याचा शारीरिक आजार, मनस्थिती, वैयक्तिक सवयी आणि अगदी कुटुंबातील कॅन्सरचा इतिहासही. त्यानंतर सुरू होतो एक टप्प्याटप्प्याने होणारा आधुनिक होमिओपॅथी उपचार. उपचाराचा पहिला टप्पा म्हणजे रुग्णाच्या जीवनशैलीत समतोल आणणे. रात्रपाळ्या, अस्वस्थ झोप, चुकीचा आहार, मानसिक तणाव हे सर्व शरीरातील प्रतिकारशक्ती कमजोर करतात. त्यामुळे आधी शरीराची बिघडलेली लय पुन्हा सामान्य केली जाते आणि नंतरचा दुसरा टप्पा म्हणजे मुख्य आजारावर क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. हे म्हणजे आजाराच्या मुळावर वार करणं. आता कर्करोग म्हटला की तीव्र वेदना हा फार मोठा भाग असतो. काही वेळा तर वेदनांमुळे रुग्णच नाही तर त्याचे कुटुंबही असहाय्य वाटतात. पण होमिओपॅथीत यावर खास लक्ष दिलं जातं. यात पेन मॅनेजमेंट केलं जातं, म्हणजे रुग्णाला होणार म्हणजेच रुग्णाला होणाऱ्या वेदना हळूहळू कमी केल्या जातात आणि त्याला आराम मिळतो. गाठीची वाढ थांबवणे, सूज कमी करणे आणि वेदनांचं नियंत्रण या गोष्टी बिनधोकपणे साध्य होतात, कारण या औषधांना साईड इफेक्ट्स फारच कमी असतात. होमिओपॅथीमध्ये काही विशेष औषधं आहेत जी कर्करोगाच्या वेगवेगळ्या अवस्थांमध्ये उपयोगी ठरतात. उदाहरणार्थ कार्सिनोसिन हे औषध त्यांच्यासाठी वापरलं जातं ज्यांच्या कुटुंबात पूर्वी कॅन्सरचे रुग्ण राहिलेले आहेत. कोनियम मॅक्युलेटम हे औषध विशेषतः अशा रुग्णांसाठी असतं ज्यांच्या गाठी हळूहळू वाढत जातात. स्तनाच्या गाठींसाठी फायटोलॅका, तर शरीरात ट्यूमर किंवा व्रण तयार होत असतील तर थ्युजा ऑक्सिडेंटॅलिस हे औषध मदतीचं ठरतं. काही वेळा गाठी कडक आणि खोलवर जातात, त्यासाठी कॅल्केरिया फ्ल्युरिका आणि शारीरिक थकवा, वेदना, वजन घटणं अशा लक्षणांसाठी आर्सेनिकम अल्बम या औषधांचा वापर होतो. या औषधांचा एक मोठा फायदा म्हणजे किमोथेरपी किंवा रेडिएशन थेरपीचे दुष्परिणामही यामुळे कमी होतात.
रुग्णाला थकवा, उलटी, त्वचेवर चट्टे, भूक मंदावणं हे सगळं सहन करताना जेवढं शरीराचं संरक्षण होतं तेवढी मानसिक ऊर्जा वाढते. आता काही लोक विचारतात, होमिओपॅथी म्हणजे पुड्यांचं औषध, हे इतक्या गंभीर आजारात कसं चालेल? पण आधुनिक होमिओपॅथी किंवा पारंपरिक उपचारांपेक्षा अधिक प्रगत झाली आहे. आज हे औषधोपचार अगदी शास्त्रीय पद्धतीने दिले जातात. रुग्णाचे X-ray, blood report, scanning, M R I, ultrasound यांचा अभ्यास करून औषधे ठरवली जातात. एवढंच नाही तर अनेक रुग्णांना त्यांच्या शेवटच्या टप्प्यात सुद्धा या औषधांमुळे वेदना कमी झाल्या आहेत, झोप सुधारली आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर शांती दिसून आली आहे. वेदना मात्र थांबवता येतात आणि त्यातच या उपचारांची खरी ताकद आहे. हे औषधोपचार घरबसल्या करता येतात. रुग्णाला हॉस्पिटलमध्ये भरती व्हायची गरज नाही. रिपोर्ट्स बघून औषधे पाठवली जातात आणि रुग्णाच्या तब्येतीनुसार ती वेळोवेळी अपडेटही केली जातात. यामुळे रुग्णाला मानसिक आणि आर्थिक दोन्ही प्रकारचा आधार मिळतो. आज अशी कितीतरी उदाहरणं आहेत जिथे मॉडर्न होमिओपॅथीमुळे रुग्णांना नवजीवन मिळालं आहे. अशा उपचारांनी फक्त शरीर नाही तर मनही बळकट होतं आणि कर्करोगासारख्या भीषण वाटणारा आजार लढता येतो, तेही सन्मानाने आणि शांततेने. अर्थात ही सगळी औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यावी. आपल्या डॉक्टरांनी परवानगी दिली तरच याबाबत विचार करावा. सो फ्रेंड्स, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर ती नक्की इतरांपर्यंत पोहोचवा, कारण माहिती पसरली तर उपचाराच्या शक्यता वाढतात. पुढच्या भागात घेऊन येईल कर्करोगाशी संबंधित अजून एक महत्त्वाचा विषय. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि ज्या कुणाला गरज आहे त्याला ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.